आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेरचे युवा आमदार अमोल खताळ यांचा वाढदिवस आज विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा झाला. आमदार अमोल खताळ यांनी कऱ्हेघाटातील गोशाळेत जाऊन गायींना चारा खाऊ घातला. कुणीही हारगुच्छ न आणता शालेय साहित्य आणावं, जेणेकरून गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना त्याची मोठी मदत होईल, असं आवाहन आमदार अमोल खताळ यांनी वाढदिवसानिमित्तानं केलं होतं. तर त्यांच्या आवाहनाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. मोठं शैक्षणिक साहित्य त्यांच्या वाढदिवशी जमा झालंय. तर वाढदिवसानिमित्तानं सकाळपासूनच त्यांच्या निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी नागरिक आणि तरुणांनी तसेच कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली.
या अकरा डझनच का आणले? त्याच्या पाठीमागं फार मोठं गुपित आहे. ते गुपित म्हणजे अमोल भाऊ आणि मी दोघांनाही अकरा नंबर हा लकी नंबर आहे. अमोल भाऊंच्या निवडणूक प्रचारादरम्यान मी अकरा हजाराची देणगी जाहीर केली आणि त्याच वेळेस सांगितलं, अमोल भाऊ तुम्ही अकराच हजार मतांनी विजयी होणार, म्हणून सर्व क्रिया मी आज अकरा हजारामध्ये केलेली आहे. अमोल भाऊंना लाख लाख कोटी शुभेच्छा देतो. आणि समोरच्या व्यक्तीने चाळीस वर्ष या तालुक्यावर राज्य केले आहे, आणखी त्यामध्ये मी दहा वर्ष टाकून अमोल भाऊ पन्नास वर्ष या तालुक्याचे आमदार राहतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
पोलीस निरीक्षक देविदास ढोमणे आणि अधिकाऱ्यांनी देखील त्यांना शुभेच्छा दिल्यात. यावेळी मोठा केक कापून त्यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांच्या वतीनं साजरा केला गेला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
हजारों साल ये है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Amol भाऊ.
आमदार साहेब, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
या संगमनेरचे जाईंट किलर आमदार अमोल भाऊ खताळ यांना वाढदिवसाच्या कोटी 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 शुभेच्छा.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.